मराठा समाज मुंबईला गेला, सगळ्या सोयऱ्यांचा अधिसूचना अध्यादेश घेऊन आला. पहिली प्रक्रिया मराठ्यांनी पार पाडली, मराठ्यांना पहिले यश तिथं आलं. आता आंदोलन यासाठी की त्या अधिसूचना काढली, अध्यादेश काढला, मुंबईला मराठी गेल्याच्या नंतर त्याची अंमलबजावणी करा. दुसरं म्हणणं आहे हैदराबादचं गॅजेट घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं पण घ्या, 1881ची जनगणना पण घ्या, 1884चं गॅजेट घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घ्या. शिंदे समितीला 1 वर्षाची मुदत वाढ द्या, 3-3 महिन्याच्या टप्प्यानं का होईना पण 1 वर्षाचा तिला कालबद्धता करा, तिच्यात तिला 1 वर्षाची मुदत वाढ द्या. गुन्हे महाराष्ट्रातल्या आंतरवालीसह आजपर्यंतचे सगळे राज्यातले मागं घ्या, याबाबतही आपण त्यांना त्या दिवशी सांगितलेलं आहे. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करताना आम्ही दिलेल्या व्याख्यासह तिची अंमलबजावणी होणं अत्यंत गरजेचं आहे आणि ती मात्र आम्ही आता मिळवणार आहे. आंदोलन त्यासाठी मुंबईला गेलो, अधिसूचना काढून आलो, ते मराठ्यांचं यश, आणि हे आंदोलन आता ते अंमलबजावणीसाठी, कारण मधी 15 दिवस प्रक्रियेला लागतो, ते त्यांना दिलेला आहे त्यांच्या कायद्याच्या नियमाप्रमाणे. आता वेळ नाही आहे आमच्याकडे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.